नंदीगाव, लक्ष्मीपूर, माणिक्यपूर, इंद्रनगर ते पूर्ण आदिवासी बाहुल आहेत, ग्रामीण भाग आहे, अनपढ लोक राहतात, विचारणारा कोण आहे? तसं तसं त्यांनी विचार करून इकडे ते परवाना दिलेला आहे. त्याच्यामुळे एवढं चांगला असलेला रोड ते पूर्णपणे उखडून जात आहे. gadchiroli जिल्ह्यातील शेवटच टोकावर असलेल्या अतिदुर्गम भाग म्हणून ओळखला जाणारा sironcha तालुक्यातील आणि लक्ष्मीपूर, नंदीगाव, माणिक्यपूर, इंदिरानगर असे या चार गाव आहे. या चार गावातून जाणारा या डांबरीकरणाचा रोड आहे. इथून या सरळ या रोड जाऊन तिकडे राष्ट्रीय महामार्गाला जोडतात आणि इकडून गेलं तरी ऐरी आलापल्ली जाणार ते पण राष्ट्रीय महामार्ग तिकडे जोडतात. आणि इथे या शॉर्टकट रस्ता म्हटलं जातात, म्हणजे कोणताही गाडी आला तर नाही की इकडून तिकडे हायवे रोडला जात असेल तर इकडून जातात, इकडून येत असेल तर इकडे जातात, असं या शॉर्टकट रस्ता म्हणतात. नंदीगाव, लक्ष्मीपूर आणि इकडे माणिक्यपूर आहे. असं या माणिक्यपूर जवळ असलेला आणि एकांचा शेतकऱ्यांचा जमिनामधून राजेश्वरपल्ली चेक आणि या चेकमधून नाही का इकडे मुरुम खोदकाम सुरू आहे. मुरुमचा खोदकाम सुरू आहे. ते मुरुम खोदकाम सुरू असल्यामुळे ते मुरुम इथून माणिक्यपूर आणि लक्ष्मीपूर या दोन्ही गावातून मधातून नाही का ते मुरुमचा इथून काढून तिकडे रामंजापूरच्या ठिकाणी ते डांबरीकरणाचा रोड सुरू आहे. ते कामासाठी इकडून मुरुम घेऊन जात आहे. ते मुरुमच्या खोदकामामुळे इकडे किती नुकसान आहे, काय आहे, आपण हे सविस्तर मी सांगणार आहेत. म्हणजे ते या रोड दोन या म्हणजे या डांबरीकरणाचा रोड दोन हजार नऊ मध्ये बनवलेला रोड आहे. आतापर्यंत या रोडचा ते काय दुरुस्ती पण झालेला नाही. पूर्णपणे खड्डे पडून, खड्ड्यात खड्डे पडून पूर्णपणे ते रेती साल रेतीसारखा तर झालेला आहे. मोठा मोठा टिप्पर म्हणजे मोठा मोठा लारे घेऊन इथून मुरुमचा घेऊन जात आहे. त्याच्यामुळे किती मोठ्या प्रमाणात ते रोड खराब होऊन जात आहे, तसा प्रश्न इकडे विचारून जात आहे. आणि ते अधिकाऱ्यांनी, संबंधित अधिकाऱ्यांनी यांना टीपी कशा मंजूर का दिला, म्हणजे या रस्ता बघ बघितला का नाही, म्हणजे फक्त या पैसे यायचंच बघते, म्हणजे ते एक एक रुपयाने ते जनताचा म्हणजे पब्लिक पब्लिक सार्वजनिक आणि नागरिकांचा पैशाने एक एक रुपयांचा जमा करूनच सरकारने या रोड बनवलेला आहे. पण या रोड पूर्णपणे नष्ट करत आहे. एवढा मोठा मोठा लारीने जा जात असेल तर ते कसं टिकणार आहे ते या डांबरीकरणाचा रोड. दोन हजार नऊ मध्ये बनवलेला रोड आहे, आतापर्यंत दहा वर्ष झालेला आहे, पण तरी पण नाही की एकदा पण दुरुस्ती झालेला नाही, काही नाही. आपण पाहिलं तर नाही का ते किती मोठ्या प्रमाणे खड्डे पडत आहे. आणि आता असलेल्या रोड पूर्णपणे रेती झाल्यानंतर ते रेती विकण्यासाठी वगैरे प्रयत्न करत असेल संबंधित अधिकाऱ्यांनी, ते त्याला कळलं पाहिजे या गावातून कशी रस्ता आहे, कोणता गाडी चालवला पाहिजे. तसं परवाना मंजूर करताना ते एवढेच चौकशी केला पाहिजे, ते गावातील परिस्थिती काय आहे, या रोड रोडचं परिस्थिती काय, कोणता मोठ्या गाडीला परवाना द्यायचा का आणि नसेल तर चारचाकी वाहनांना ते परवाना द्यायचा का, ते एवढं चौकशी करायला पाहिजे, ते पण केलं नाही. म्हणजे ते अधिकाऱ्यांचं काय कसं आहे की ते हे नंदीगाव, लक्ष्मीपूर, माणिक्यपूर, इंद्रनगर ते पूर्ण आदिवासी बाहुल आहेत, ग्रामीण भाग आहे, अनपढ लोक राहतात, विचारणारा कोण आहे? तसं तसं त्यांनी विचार करून इकडे ते परवाना दिलेला आहे. त्याच्यामुळे एवढं चांगला असलेला रोड ते पूर्णपणे उखडून जात आहे. आणि त्याचप्रमाणे इकडे आपण पाहायला आपल्याला पाहायला मिळत आहे ते मुरुमचा कसं राहते परिस्थिती आपण इकडे पाहू शकते. त्यामध्ये इकडे दाखव. हां, म्हणजे ते मुरुमचं खोदकाम किती फूट करायला पाहिजे होता इथं आपण पाहायला मिळत आहे. इथं रोडवरून सरळ कोणताही गाडी यावा इथं पाडून जावा असा त्यांचा प्रश्न आहे. आणि कोणताही ते जंगलातील कोणताही प्राणी असो, कोणताही पक्षी असो, आता पावसाळ्यात पूर्ण पाणी भरून राहतात, पूर्णपणे पाणी भरून राहतात. ते पाण्या ते पाण्यामध्ये कोणताही प्राणी असो, पक्षी असो, माणूस असो, इथं काही इथं अपघात होण्याच्या आणि दाट शक्यता पण आहे. म्हणजे इथं खाली पडायचा एवढा म्हणजे खोदकाम करायला कोणत्या अधिकाऱ्याने इथं परमिशन दिलेलं आहे, परवाना दिलेला आहे. दहा फूटचा आणि वर आहे एवढा खोदकाम केलेला आहे. आणि आता कारण खोदकामचं सुरू असं आहे, म्हणजे एक तर ते विहीर कसं खोदतात तशाप्रमाणे इकडे खोदल्या जात आहे. आणि असा प्रश्नही इकडे उपस्थित केला जात आहे. आणि संबंधित अधिकाऱ्यांनी लक्ष घालून आणि चांगल्या प्रमाणे चौकशी करून या रोडच्या परिस्थिती बघून आणि ते चांगल्या प्रमाणे लक्ष घालावे असं माझ्या विनंती आहे. A B K news live करता आम्ही अशोक कुमरे. जय हिंद, जय भारत.